नमस्कार प्रेक्षकांनो, nashibvan या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता प्रभासला औषधं देता हे मात्र वासंतीच्या लक्षात येतं, म्हणून ती तिथे येत असते आणि इतक्यातच आता तिला उर्वशी अडवते आणि तू काय करते आहे इथे, त्यांना काय खाऊ घालते आहे, निघ इथनं असं म्हणून तिचा अपमान करते, लायकीत राहायचं असं म्हणून तिथून तिला बाहेर काढते. दुसरीकडे वासंती बाहेर गेल्यावर आता लायकी तर तुला कळणार आहे असं मात्र ती मनाशी म्हणते. लवकरच या घराचा वारस परत येणार आहे आणि त्यामुळे लायकीत मात्र तुम्हाला राहावं लागणार आहे असं मात्र वासंती मनाशी म्हणत असते. दुसरीकडे आता साडीच्या दुकानाच्या बाहेर मात्र रुद्रप्रताप नागेश्वरला बाय करत असतो आणि तेवढ्यात आता त्याच्या हातातलं ब्रेसलेट जे घुंगरांचं असतं त्याच्या आवाजाने तिथे उभी असलेली गिरिजा सावध होते आणि त्याच्याकडे बघत राहते. तिला पुन्हा एकदा भूतकाळातील घडलेल्या घटना आणि ते घुंगरू सगळं काही पुन्हा आठवतं आणि त्यामुळे तिला प्रचंड त्रास होतो. हे का होतं आहे माझ्या बाबतीत असा ती विचार करू लागते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र आता रुद्रप्रताप म्हणत असतो की कोणीतरी म्हटलं होतं की कबूल कराल म्हणून, तर तेवढ्यातच आता गिरिजा म्हणते हो आता केलं मी कबूल की तुम्ही हिरो आहात आणि त्यामुळे आता इकडे रुद्रप्रताप पण खुश होतो. दुसरीकडे मात्र आता नागेश्वरच्या पोस्टरवर चिखलफेक करण्यात येते आणि माझ्या नवऱ्याच्या सुडाचा बदला मी नक्की घेणार, तुला सोडणार नाही असं मात्र ती म्हणते. तर दुसरीकडे मात्र आता नागेश्वरला एक फोन येतो की तुमचे गुन्ह्यांचा सगळा रेकॉर्ड माझ्याकडे आहे. तेवढ्यातच तो पूजेवरनं उठून जातो आणि एक बळी देऊन येतो असं म्हणून मात्र आता तो त्या व्यक्तीला मारून टाकतो. तर दुसरीकडे आता रुद्रप्रतापला तिथं ते ब्रेसलेट सापडतो आणि तो वडिलांना जाब विचारतो. तेव्हा मात्र आता नागेश्वरला टेन्शन येतं की रुद्रप्रतापला काय उत्तर द्यावं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.